सोलापुरातील सराईत गुन्हेगार अशोक दशरथ सामल याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
अशोक दशरथ सामल, वय सेहेचाळीस, राहणार गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि सन दोन हजार पंचवीस या कालावधीत सामान्य नागरिकांना दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणं, साथीदारांसह घातक शस्त्र जवळ बाळगून मारहाण करणं, साथीदारांसह गोरगरीब जनतेला दमदाटी करून अडवणूक करून पैशांची मागणी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून अशोक दशरथ सामल याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलं. तडीपार केल्यानंतर त्याला विजापूर इथं सोडण्यात आलं.